हरिओम नमस्कार, मी रुपाली रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पंचकोनी गळा कशा पद्धतीने कटिंग आणि लेस लावण्याची पद्धत. तर इथे आपण बॅक साईड कटिंग करून घेतलेली आहे अस्तरची. अस्तरचा हा आपला ब्लाऊज आहे. तर आपण ह्याला बिना कॅनव्हासचं कशा पद्धतीने पलटायचा ते मी तुम्हाला इथे माहिती सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, गळा उंची जी प्रत्येकाची साईज वेगवेगळी असते, गळा उंची घ्यायची आहे, गळा रुंदी टाकायची आहे. तर मी इथे टाकलेले आहे सव्वा दोन गळा रुंदी. आणि इथे जर आपल्याला तुम्हाला डीप हवा असेल तर तुम्ही इथे एक घेऊ शकता किंवा दीड घेऊ शकता. असं केल्यानंतर आपल्याला अशा पट्टीच्या साहाय्याने आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, मी जसा सेप दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण सेप द्यायचा आहे. कटिंग करून घ्यायचं आहे, जसं मी इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने. कटिंग केल्यानंतर मेन जो पीस आहे अशा पद्धतीने आपला आकार असणार आहे पंचकोनी गळ्याचा. तर इथे बघू शकता मेन पीस आहे तो आपला सवची बाजू आहे ती वरती ठेवायची आहे आणि उलटी बाजू आहे ती आतल्या साईडला ठेवायची आहे, जेणेकरून आपण हा पंचकोनी गळा जो आहे तो पलटल्यानंतर आपल्याला सवची बाजू वरती आली पाहिजे. अशा पद्धतीने जशा मी इथे पिना लावलेल्या आहेत त्याच पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्या आणि स्टेप बाय स्टेपमध्ये पाव पाव इंचाने शिलाई करून घ्यायची आहे, जसे इथे मी शिलाई काम करत आहे त्या पद्धतीने. जसं पॉईंट येत आहे बघू शकता इथे इथे कोण्याचा पॉईंट आल्यानंतर अशा पद्धतीने मिशन थांबवायची, सुई आपली पॉईंटमध्ये घालवून आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये पाव पाव इंचाने आपल्याला शिलाई काम करायचं आहे. जसा आकार इथे अस्तरचा मी दिलेला आहे त्या पद्धतीनेच तुम्ही पण करून घ्यायचा आहे. आता इथे आपले पाव पाव इंचाने शिलाई घालून आपल्या गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने मी इथे आकार दिलेला आहे. साईड कुठल्या पिना वगैरे असतात त्या काढून घ्यायच्या आणि आतलं आपलं जसं मी इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कपडा कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे जो मेन फेस आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचे, छोटेसे कट द्यायचे, इथे बघू शकता. आणि हा पंचकोनी गळा खूप सुंदर आणि युनिक दिसतो आणि नवीन पद्धतीचा, कारण आता भरपूर जणी पंचकोनी गळा शिवता वेळेस अशा पद्धतीने शिवतात. तर इथे बघू शकता तुम्ही, जसं मी इथं स्टेप बाय स्टेपमध्ये कट दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कट द्या. कट दिल्यानंतर असा गळा आपल्याला काय करायचा आहे, पलटायचा आहे. पलटून घेतल्यानंतर अगदी व्यवस्थित आतला जो गळ्याचा पॉईंट असतात ते व्यवस्थित निघालेत का बघायचं आणि त्यानंतर मी जसा इथे दाब देत आहे त्या पद्धतीने दाब देऊन घ्यायचा आहे. आपण दाब देता वेळेस पाव पाव इंचानं दाब द्या, कारण जेणेकरून शनी आपल्याला लेस लाव लावली तरी चालते किंवा किंवा तुम्ही काटावरती पण दाब दिला असं तरी चालतोय. पण एकची काळजी घ्या की आतमधून आपल्याला अस्तरचं जो आहे कलर तो बाहेर दिसला नाही पाहिजे, त्यासाठी एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेपमध्ये मी जसं इथं देत आहे शिलाईकाम करत आहे तशाच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. आणखीन काय तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की बघू शकता. इथे बघू शकता मी गळा जो पलटत आहे एकदम व्यवस्थित, अजिबात इथं हे केलेलं नाही आहे मी. स्टेप बाय स्टेपमध्ये गळ्याचं एकदम व्यवस्थितमध्ये शिलाईकाम केलेले आहे. शिलाईकाम करता वेळेस गडबड करायची नाही, स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण शिलाईकाम करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता इथे आपल्या अशा पद्धतीने आकार आपला आला पाहिजे शिलाईचा. त्यानंतर आपल्याला आतल्या साईडून आपल्याला काय करायचं आहे, जॉईंट करून घ्यायचं आहे. जसं मी ते जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण जॉईन करून घ्या कापड आतनं. मेन ब्लाऊज पीस आहे तो आणि अस्तर आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये जॉईन केल्यानंतर कटिंग करून घ्यायचं व्यवस्थित कपडा राहिलेला वगैरे साईडचा. जसं मी ते करत आहे तसंच त्याच पद्धतीने करा. व्हिडिओ एकदम शिस्तात आहे, काहीही गडबड केलेली नाही आहे, जेणेकरून तुम्हाला मी जे काही करत आहे ते समजावं यासाठी स्टेप बायमध्ये स्टेप मी इथे शिलाईकाम करत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्यायचं आहे. जसा इथे मी कपडा कटिंग केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही साईडचा कापड जे एक्स्ट्रा असतं आपला ब्लाऊज पिसाचं त्याचा व्यवस्थित कपडा कट करून घ्यायचा आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. इथे बघू शकता जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण तसंच करा. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला जे पाठीचे टक्स असतात ते टाकायचं आहे. साडेतीन किंवा चार इंच तुम्ही टेपच्या मापाने हे करा. मी इथे टेपचा वापर नाही केलेला कारण मला सवय आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही टेपचं माप घेऊ घेऊनच त्यानंतरच टक्स टाका पाठीमागचं बॅक साईडचं. इथे मी पट्टी जोडलेली आहे, दीड इंचाची पट्टी एक साईडून फोल्ड करून असे पाव पाव इंचाने शिलाईकाम करून कमरपट्टी मी इथे जोडलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण जोडून घ्या, मधनं दाब द्यायचा, जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. कारण काय होतं की पट्टी मी नेहमी लावतेच ब्लाऊजला, खूप सुंदर आणि छान दिसते ब्लाऊजला पाठीमागून पट्टी लावल्यानंतर ब्लाऊज उचलत वगैरे नाही, त्यामुळं दिसता वेळेस फिनिशिंग पण दिसतं. तर इथे बघू शकता तुम्ही आता इथे मी दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने लेस लावायची. तर आपण ज्या वेळेला स्टार्टअप होतो गळ्याचा, ज्या वेळेला आपण शोल्डर जॉईंट केलं नसतं त्यावेळेलाच आपण लेस लावणं खूप गरजेचं आहे. तर आधी लावल्यामुळं काय प्रॉब्लेम होत काही प्रॉब्लेम येत नाही, कारण काय होतं की शोल्डरमध्ये जॉईंट होती परफेक्ट. तर लेस तुम्ही लावता वेळेस कधीही शोल्डर जॉईंट करायच्या आधी लावायची आहे आपल्याला. तर इथे बघू शकता ज्या वेळेला आपण लेस लावत असतो तर त्यावेळेला कोण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो, त्यावेळेला व्यवस्थित घडी घालून व्यवस्थित आपलं काम करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी जसं इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये कोण्यामध्ये व्यवस्थित लेस लावता वेळेस व्यवस्थित लावायची, जेणेकरून व्यवस्थित दिसली पाहिजे, पाठीमागून ॲक्युरेट दिसली पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकदम लेस लावता वेळी स्टेप बाय स्टेपमध्ये लावून घ्या. आणि कोण्यामध्ये बघू शकता इथे माझी बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे आणि फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही गळ्याचं किती छान दिसत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही गळ्याचं फिनिशिंग एकदम व्यवस्थित आणि छान दिसण्यासाठी स्टेप बाय स्टेपमध्ये लेस लावायचे आहे. तर कसा वाटला हा पंचकोनी गळा नक्की कमेंटमध्ये सांगा ताई. तर इथे बघू शकता तुम्ही मी डब्बल शिलाई घातलेली आहे. कधीही लेसला डब्बल शिलाई घालायची, जेणेकरून शनी काहीसुद्धा प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की मी इथे काय करणार आहे, आता मी ते नॉट्स तयार बनवून घेतलेले आहे, जेणेकरून शनी काय होणार आहे, ती नॉट्स आहे ती लावल्यामुळं आणखीन खूप सुंदर असा शो येणार आहे आपल्या पंचकोनी गळ्याला. अगदी सिंपल ही डिझाईन केल्यामुळं काय होतं, आपण शिलाई पण घेऊ शकतो. कमीत कमी अडीचशे शिलाई तरी ह्या ब्लाऊजची मी घेतलेली आहे. तर तुमच्या इकडे किती शिलाई आहे ह्याची नक्की सांगा. तर अडीच इंचावरती ह्या ज्या नॉट्स आहेत ती लावून घ्यायची आहे. तुम्ही टेपनं त्याचा माप घ्या आणि अडीच इंचावरती तुम्ही ही नॉट्स आहे ती लावायची आहे. तर इथे बघू शकता आपला हा गळा तयार झालेला आहे पंचकोनी, खूप सुंदर असा गळा आहे. तर स्टेप बायमध्ये तुम्हाला कसा वाटला हा गळा ते नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. तर फायनली लुक तुम्ही गळ्याचा बघू शकता किती सुंदर आणि छान झालेला आहे गळा. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून तुम्ही खूप सुंदर असे गळे तयार करू शकता.